नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपण या ठिकाणी महाराष्ट्र शासन कृषी विभागांतर्गत माननीय तालुका कृषी अधिकारी बाळापूर आदरणीय सागरजी डोंगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कपाशी पिकाचे अवशेष व्यवस्थापन हा उपक्रम राबवत आहोत.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी. उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपण या ठिकाणी महाराष्ट्र शासन कृषी विभागांतर्गत माननीय तालुका कृषी अधिकारी बाळापूर आदरणीय सागरजी डोंगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कपाशी पिकाचे अवशेष व्यवस्थापन हा उपक्रम राबवत आहोत. यासाठी उपस्थित मौजे मांजरी, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला गावचे सरपंचपती श्री प्रल्हादरावजी हेरोळे, ज्यांच्या शेतामध्ये हा प्रयोग करतोय ते दीपकदादा गावंडे, ज्यांचा ट्रॅक्टर चलित मोबाईल श्रेडर cotton श्रेडर आहे ते राजू श्रीकृष्ण तायडे व सर्व शेतकरी बंधूंनो, कपाशी पिकाचे अवशेष धसकटे हे कालांतराने गुलाबी बोंडअळीचे प्रमुख वास्तव्य किंवा आश्रय म्हणून राहते आणि जीवनचक्र पूर्ण करते. येणाऱ्या काळात जसे जसे तापमान वाढ होणार तसे तसे गुलाबी बोंडअळीचे सुप्तावस्थेकडे जाण्याचा कल देखील वाढतो. त्यासाठी कापसाच्या शेतात जनावरे चारण्यासाठी सोडल्यास कपाशीचे उरलेली बोंडे जनावरे खाऊन ते पूर्णपणे नष्ट करतील. बाकी राहिलेल्या अवशेषांचे मोबाईल श्रेडरने बारीक तुकडे केल्यास त्यातील गुलाबी बोंडअळीचे विविध अवस्था नष्ट होतात. बोंडअळीचे जीवनचक्र खंडित होण्यास मदत होते. ट्रॅक्टरचलित मोबाईल श्रेडरने बारीक केलेल्या अवशेषावर ट्रायकोडर्मा हार्जेनियम किंवा ट्रायकोडर्मा व्हिरिडी पावडर फॉर्म्युलेशन 5 ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे फवारणी करावी. त्यानंतर हा बारीक कुट्टी केलेला biomass वखराच्या किंवा रोटावेटरच्या साहाय्याने मातीत मिसळावा. ट्रायकोडर्मा फॉर्म्युलेशनमुळे कपाशीच्या अवशेषात वाढू शकणाऱ्या संभाव्य वाईट बुरशांना आळा बसतो, तसेच उपयुक्त बुरशीचे प्रमाण वाढते. अवशेषांच्या विघटन आणि जैव रूपांतरणाच्या प्रक्रियेतही त्यांची मदत होते. कपाशीच्या अवशेषातून एकरी सुमारे 2 टन biomass जमिनीत मिसळला जातो. त्यातून सुमारे 20 किलो नत्र, 2 किलो स्फुरद आणि 12 किलो पालाश जमिनीला परत मिळतो. अशा वापरामुळे दीर्घकाळात मातीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढते. सदर प्रणालीचा योग्य वापर केल्यास गुलाबी बोंडअळीच्या जीवनचक्राला खंड पडेल आणि पुढील हंगामात किडीचे व्यवस्थापन देखील होण्यास मदत होऊ शकते. तरी सर्व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना एक विनंती करतो की आपल्या शेतातील कपाशीचे अवशेष जाळण्याऐवजी कुट्टी करून जमिनीत मिसळा व जमिनीची सुपीकता वाढवा. अर्थात कपास की करो कुट्टी, सुपीक बनाओ मिट्टी असं म्हणायला काही हरकत नाही. तसेच सर्व शेतकरी बांधवांना आणखी एक विनंती की महाविस्तार AI app प्लेस्टोअरवरून डाउनलोड करून घ्या व त्यामध्ये नोंदणी करून घ्या आणि सर्व कृषीविषयक माहिती व तंत्रज्ञान जाणून घ्या. धन्यवाद.